पाणी धरलेलं आहे. हरभरे एवढे काही खास नाहीत आलेले, पण अजून छोटे येईल. कसदार जमीन नाही आहे, त्यामुळं जरा हे पाणी पोचायला लागले बघा. आणि पाणी पाजणारा असा नुसता ना हिरोसारखा आलेला आहे. आले आले बघा, हरभरा असं छान हे झालेलं आहे. आणि पाणी पाजणाऱ्याला हे बघा, हे खोरं आहे. त्याच्यानंतर हे खोरं आहे. हे शूज बघा कसलं घातले रबरी प्लास्टिकचं.
हे डावा हात आहे कसायला.
त्याच्यानंतर पाणी सोडले. ही शेती बघा कशी मस्त अशी शेती हे दिसायला लागली. असं आमचं शेत आहे. त्याच्यानंतर आमच्या दुसऱ्या शेतात पण हरभरे लावलेले आहेत. त्याचा व्हिडिओ मी खाली बनवून जाऊन बनवून दाखवेन तुम्हाला. हे बघा, हे खाली हरभरा आहे ते. हा पण आमचा शेताचा भाग आहे एक. निसर्ग किती मस्त दिसायला लागलाय बघा, असं छान हिरवागार. हे पाणीच पाजायला लागलं. हे माझे मिस्टर आहेत, पाणी पाजायला लागले. हे हरभऱ्याला पाणी पाजतायत. पाणी यायला लागले तिकडून. त्या तिथं मोठेला पाणी सोडलेलं आहे बघा, पाणी पडायला लागले. असं आमचं शेतातलं काम सुरू आहे सध्या.